Loksabha निवडणूक 2024 मध्ये महाराष्ट्रातील काही मतदारसंघांकडे सर्वांनीच लक्ष वेधले होते. त्यातील एक महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र असलेला कल्याण लोकसभा मतदारसंघ. चर्चेत असणाऱ्या कल्याण लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचा ठाकरे गट आणि शिंदे गट अशी लढत पाहायला मिळाली होती. शिवसेनेच्या ठाकरे गटातून vaishali Darekar तर शिंदे यांच्या गटातून shrikant shinde यांची रणधुमाळी पाहायला मिळाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र डॉक्टर shrikant shinde यांना तिसऱ्यांदा कल्याण लोकसभा निवडणूक लढवण्याची संधी मिळाली. डॉक्टर shrikant shinde यांच्या विरोधात उद्धव ठाकरे यांच्या गटाच्या उमेदवार vaishali Darekar यांनी चुरशीच्या लढतीत सहभाग घेतला. महायुतीकडून डॉक्टर shrikant shinde यांची उमेदवारी जाहीर होण्यासाठी विलंब लागला होता. भाजपच्या नेत्यांकडून shrikant shinde यांच्या उमेदवारीला विरोध असल्यामुळे उमेदवारी जाहीर करण्यात वेळ लागल्याचे बोलले जात होते. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र खासदार डॉक्टर shrikant shinde यांच्या विरोधात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून कोणीतरी जास्त अनुभवी व्यक्ती असेल अशा चर्चा रंगल्या होत्या. वेगवेगळ्या नावांची चर्चा सुरू असताना ठाकरे गटाकडून vaishali Darekar या नव्या नेतृत्वाला संधी देण्यात आली. कल्याण लोकसभेतून डॉक्टर shrikant shinde शिवसेनेच्या तिकिटावर 2 वेळा निवडून आले. मात्र या वर्षीची निवडणूक त्यांच्यासाठी काहीशी अवघड जाईल असे बोलले जात होते. ठाकरे गटाने नवा गडी निवडणुकीच्या रिंगणात आणल्याने डॉक्टर shrikant shinde यांच्यासाठी कल्याणची निवडणूक सोपी असेल असे चित्र पाहायला मिळत होतं. परंतु कल्याण मतदारसंघातील अपूर्ण काम, महायुतीमधील अंतर्गत वाद याशिवाय कळवा आणि मुंब्रा या ठिकाणाहून होणारा विरोध पाहता यंदाची निवडणूक जिंकणे shrikant shinde यांच्यासाठी अवघड असल्याचे बोलले जात आहे. शिवसेनेच्या उमेदवार vaishali Darekar यांनी 2009 मध्ये मनसेच्या तिकिटावर कल्याण लोकसभा निवडणूक लढवली होती. त्यावेळी vaishali Darekar यांना 1,02,063 इतकी मते मिळाली होती. 2009च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे आनंद परांजपे यांचा विजय झाला होता. आनंद परांजपे यांना 2,12,476 इतकी मतं मिळवली होती आणि त्यांचा विजय झाला होता. यासह राष्ट्रवादीचे वसंत डावखरे यांना 1,88,267 इतकी मते मिळाली होती. ते दुसऱ्या क्रमांकावर होते, तर vaishali Darekar यांना तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावे लागले होते. कल्याण लोकसभा मतदारसंघ हा कुठेतरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र आहेत म्हणून कुठेतरी महत्त्वाचा मानला जातो. shrikant shinde आणि vaishali Darekar यांच्यातली ही लढत ही खूप चुरशीची मानली गेली होती आणि या दोघांमधल्या लढतीमध्ये आता 4 जूनला नक्की कोण बाजी मारणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत रहा टाईम महाराष्ट्र.